हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर नेक्स्ट डेला जे आहे सुट्टी असल्यामुळे मग आदल्या दिवशी रात्रीच मी जे आहे 3 वाट्या तांदूळ, त्याचबरोबर एक छोटी वाटी उडीद डाळ आणि 1 चमचा जो आहे मेथ्या भिजत घातलेल्या होत्या. आणि नेक्स्ट डेला जे आहे हे जे आहे सर्व ग्राइंड करून घेतले. तर हा जो माझा मिक्सर आहे तो आहे Boschचा मिक्सर, 1000 वॅटचा आहे. ह्याच्यामध्ये जे आहे इडलीचं जे आहे पीठ जे आहे ते व्यवस्थित बारीक वाटून होतं. इडली किंवा डोशाचं जे आपण ग्राइंड करतो ते एकदम छान व्यवस्थित होतं. आणि ह्याला जे आहे ह्याचा जे मिक्सरचं जे भांडं आहे ग्राइंडरचं त्याला वरती असे लॉकिंग सिस्टीम असल्यामुळे आपल्याला जे आहे मिक्सर तुम्ही लावून दिला आणि इतर दुसरं काम जरी केलं तरी ते ग्राइंडिंग जे आहे होतं, म्हणजे मिक्सरचं भांडं आपल्याला पकडून उभं राहावं लागत नाही तिथे. तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की घ्या. हा मी आहे डायनामिक डिस्ट्रीब्युटर पिंपरी येथून घेतलेला आहे. तसंच तुम्हाला हा ऑनलाईनही मिळून जाईल. जर कुणाला पाहिजे असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करेल, फक्त मला कमेंट्स करून सांगा. इडली एक साईडला बनवायची होती, पण त्याआधी डोसे बनवलेले होते, कारण शिवांशला जे आहे इडली आवडत नाही, डोसे आवडतात. आणि हे जे आहे या पीठ डोस्याचं छान मस्त असं झालेलं होतं आणि डोसाही छान असा कुरकुरीत झालेला होता. आणि तोपर्यंत शार्वीही उठून आलेली होती.
काय पाहिजे? काय खातो तू? गंदू चिप्स खातो? मला आवाज ये, आवाज ये मग मला. बाबूची केस कशी झाले चोनाची? हा.
शार्वीला जे आहे तोपर्यंत मग डोसा खायला दिला आणि मला त्याचप्रमाणे इडलीही करायची होती, म्हणून जे आहे सगळ्यात आधी इडलीचं भांडं लावून घेतलं. एक साईडला इडली आणि एक साईडला दुसऱ्या साईडलाही मला बटाटा करायचा होता, कारण आईंचा जो आहे उपवास होता, म्हणून उपवासाला ते काही साबुदाणा खात नाही, म्हणून त्यांच्यासाठी जे आहे उपवासाचा बटाटा बनवायचा होता. इडलीबरोबर इथं मी सांबार बनवलेलं नव्हतं, पण शेंगदाण्याची चटणी बनवलेली होती. शेंगदाणा आणि त्यामध्ये मिरची आणि कोथिंबीर टाकून मिश्रण ग्राइंड करून त्याची जी आहे छानशी अशी चटणी बनवलेली होती. शिवांशला ही चटणी खूप आवडते डोशाबरोबर आणि इडलीबरोबर पण आम्ही ती चटणी खातो, सांबार बनवतच नाही शक्यतो.
तर एकाच पिठामध्ये डोसा, इडली आणि उत्तप्पा असं <laughs> वेगवेगळे बनवले होते पदार्थ. त्यानंतर सगळं काही व्यवस्थित आवरून झालं आणि वीकेंड असल्यामुळे आमचा जो प्लॅनिंग होता तो बाहेर जायचा होता. तर हा बॅगचा रिव्ह्यू मी तुम्हाला देत आहे. ही जी आहे खूप वेळा तुम्ही ऑनलाईन बघितली असेल ही ट्रॅव्हल बॅग जी आहे, म्हणजे 1-2 दिवसासाठी आपल्याला कुठं जायचं असेल तर ही खूप छान अशी बॅग आहे. ऑनलाईन ही तुम्हाला मीशोवर अवेलेबल आहे. I think मीशोवर ही 350ला आहे, परंतु मी ही ऑनलाईन न घेता ही मी ऑफलाईन घेतली आहे पिंपरी कॅम्पामधून. तर पिंपरी कॅम्पामध्ये ही मला 240 की 250 रुपयाला मिळाली. म्हणजे ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन म्हणजे कॅम्पात मार्केटमध्ये मला ही स्वस्त मिळाली. तर तुम्ही बघू शकता शार्वीचे जे आहे मी इतके सगळे जे आहे शार्वीचे एकटीचे कपडे भरलेले आहे या बॅगमध्ये. त्यानंतर हे जे आहे मी माझेही कपडे भरले. मी चाललो होतो एक दिवसासाठी, म्हणजे 2 दिवसासाठी आणि एक रात्रीचा मुक्काम, तर त्याच्यासाठी मी एवढे कपडे घेतलेले होते. तर ह्या बॅगमध्ये शार्वीचे कपडे बसले, त्यानंतर माझेही कपडे बसले. त्याचप्रमाणे थंडीसाठी, थंडी होती म्हणून शॉल, स्वेटर वगैरे जे काही लागतं, शॉल आणि जर्किंग तेही ह्या बॅगमध्ये बसलेलं होतं. त्याचप्रमाणे ह्या बॅगमध्ये ह्यांचे जे आहे जर्किंग, तर हे पाहू शकता किती मोठं जर्किंग आहे, हेही व्यवस्थित बसलं. आणि टॉवेल्स, त्याचप्रमाणे ह्यांचे कपडे, म्हणजे आमच्या तिघांचे कपडे ह्या बॅगमध्ये व्यवस्थित बसले. त्याचप्रमाणे थंड टॉवेल्स आणि जी काही आहे एक्स्ट्राचे जे आपले स्वेटर वगैरे लागतील, जर्किंग, तेही बसलं. तर ही अशी उपयोगी ट्रॅव्हल बॅग नक्की तुम्ही घ्या. आणि सुट्टी असल्यामुळे रस्ता जो आहे तोही रिकामा होता, ट्रॅफिकही काही आम्हाला लागलेली नव्हती आणि आम्ही निघालो होतो बाहेर.
सुरू राहणार आहेतच. अजूनही प्रश्नांची उत्तर मिळायची.
पोचल्या पोचल्या शार्वीची जी आहे मस्ती चालू झाली आहे. सगळ्यात आधी शार्वीने जे आहे किचनमध्ये गेली आणि किचनमध्ये तिने ट्रॉल्या उघडल्या आणि तिला जे काही हाताला येईल ते ती सामान उचलायला लागली होती. परंतु मग लगेच मी तिला अडवलं <laughs> आणि सर्व सामान जे आहे परत व्यवस्थित ठेवलं. तर स्वयंपाक आमचा झालेला होता संध्याकाळचा. तर संध्याकाळच्या जेवणासाठी आम्ही बनवलेलं होतं चिकन बिर्याणी. तर बिर्याणी वगैरे रेडी आहे आणि त्यानंतर आता आम्हाला जेवायचं होतं. मग जेवण वगैरे झाल्यानंतर आम्हाला जे आहे खाली वॉकला जायचं होतं. तर खाली आम्ही वॉकलाही गेलो आणि थोडंसं मग वॉकिंग झाल्यानंतर आम्ही इथं बॅडमिंटनही खेळलं.
इथे मी जास्त काही व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. मुले जी आहे तीही खेळत होती आणि पाहू शकता किती रात्र झालेली होती, पण छान वाटत. कमेंट्स करून नक्की सांगा की व्हिडिओ कसे वाटतात ते. आपल्या चॅनलचे लवकरच 1000 सबस्क्रायबर पूर्ण होतील. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंट्स करून नक्की सांगा की व्हिडिओ कसे वाटतात ते. व्हिडिओमध्ये माझा आवाज वेगळा ऐकू येत असेल, कारण माझं घसा जो आहे तो बसलेला आहे, म्हणजे सर्दीमुळे जो आहे, सर्दी आणि खोकल्यामुळे घसा बसलेला आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये आवाज वेगळा येत आहे.
आणि इथून पहा, 11व्या मजल्यावरून इथून छानसा असा व्ह्यू दिसतो. तर हा जो आहे 11वा मजला आहे आणि एकदम सुंदर असा व्ह्यू दिसतो. नाईटच्या वेळेला तर एकदम छान असं पुणे शहर इथून सुंदर असं दिसतं. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंट्स करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला ते. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much.